आता येथे मी कुकरमध्ये एक वाटी भिजवलेला मसूर घालून घेत आहे. मसूर मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे. मसूरबरोबरच येथे मी एक टोमॅटो मोठ्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेला आहे, तो घालत आहे. आता मसूर शिजवण्यासाठी 1 कप पाणी घालत आहे. पाणी घालून झाले की कुकरला झाकण लावून मसूर आपण फुल गॅसवरती एक शिट्टी करून शिजवून घेणार आहोत. कुकरची एक शिट्टी झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. कुकर आता थंड झालेला आहे. झाकण काढून मसूर शिजला आहे का ते बघूया. मसूर छान शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तो शिजलेला आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. येथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घालत आहे. तेल घालून झाले की आता आपण फोडणीसाठी याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये जिरे घालूया. जिरे घालून झाले की लगेचच आपण याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत. येथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालत आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. लसूण थोडा हलवून घेऊया. आता येथे मी कांदा घालत आहे. येथे मी छोट्या आकाराचा कांदा आडवा कट करून घेतलेला आहे, तो घालत आहे. गॅस येथे मी आता मीडियम केलेला आहे. मीडियम गॅसवरती कांदा आपण छान भाजून घेणार आहोत. छान ब्राऊन कलर येईपर्यंत तो भाजायचा आहे. चवीपुरतं मीठ घालूया. मीठही व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामुळे कांदा लवकर भाजतो. कांदा आपला भाजून झालेला आहे. कांदा भाजून झाला की आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. अगोदर इथे हळद घालत आहे. 1 छोटा चमचा काळा तिखट घातलेला आहे. मिरची पावडर घालत आहे. मिरची पावडरमुळे कलर खूप छान येतो. गरम मसाला थोडासा घातलेला आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले आपण कमी गॅसवरतीच भाजून घेणार आहोत. मसाले भाजून झाले की आता याच्यामध्ये कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर घालून तीही व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. कोथिंबीर तुम्ही वरूनही घालू शकता. आता येथे मी शिजवलेला मसूर घालून घेत आहे. आता हा मसूर व्यवस्थित हलवून घेऊया. मसूर अशा प्रकारे मिक्स करून झाला की आपण याच्यामध्ये आता पाणी घालून घेणार आहोत.
येथे मी 1 कप पाणी घालत आहे. आमटी तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट पाहिजे त्याच्यानुसार पाणी कमी जास्त करू शकता. आता व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपण या आमटीची फुल गॅसवरती एक उकळी आणून घेणार आहोत. एक उकळी आलेली आहे. गॅस कमी करून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती 10 मिनिटे आमटी शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिट झालेले आहेत. आमटी किती छान झालेली आहे ते बघा. किती छान तरी सुटलेली आहे ते बघा. आमटीला खूपच छान झालेली आहे.